आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी आज आरोग्य दिनानिमित्त करमाळा उपजिल्हा रुग्णालय इथं पथनाट्याच्या माध्यमातून सदृढ आरोग्य व व्यसनमुक्ती संदर्भात जनजागृती केली. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर गजानन गुंजकर यांनी सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला.
आज 7 एप्रिल आणि आज आपला जागतिक आरोग्य दिन असतो. तो आपण थोडक्यात म्हणजे एक इथे रोल प्ले एक सादर करणार आहे. आपले इथले नर्सिंग कॉलेज आहे गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या नावाचं एक मेडिकल कॉलेज, आपलं नर्सिंग कॉलेज स्थापन झालेलं आहे आणि ते तिथले विद्यार्थी आलेले आहेत आज आपल्या इथे आणि ते आपल्याला जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याच्या अनुषंगाने आज एक रोल प्ले सादर करणार आहे. आणि आपल्याला हे माहीत नसेल की जागतिक आरोग्य संघटना जी आहे, म्हणजे त्याची स्थापना 1948 साली झालेली आहे आणि 1950 साली त्याची अंमलबजावणी झाली आणि तेव्हापासून 1950 या सालापासून आज रोजीपर्यंत प्रत्येक वर्षी आपण ज्या आपल्या काही आरोग्य समस्या असतात त्या त्या वर्षीनुसार आपलं त्या ज्या आरोग्य समस्या जागतिक पातळीवर ज्या निर्माण होतात त्याच्या अनुषंगाने ते त्या वर्षीचे एक थीम किंवा त्यांचे एक घोषवाक्य असतं. तर या वर्षीचं घोषवाक्य जे आहे ते आहे हेल्दी बिगिनिंग आणि होपफुल फ्युचर्स म्हणून. म्हणजे याचाच अर्थ आहे आरोग्यदायी सुरुवात आणि आशादायी भविष्य. तर ह्या वर्षीचे जे वाक्य आहे याचा अर्थ आहे की आपल्याला जी सुरुवात आहे आरोग्याची ती चांगल्या पद्धतीने करायची आहे आणि जेणेकरून आपल्याला भविष्यात जे आहे ज्या आरोग्याच्या समस्या आहेत यावर्षी त्यांनी ज्या माता मृत्यू कमी करण्यासाठी काय काय करता येईल आणि जे शिशु, नवजात शिशु आहेत त्यांचा मृत्यू कमी करण्यासाठी जे काही गोष्टी करता येतील याच्यावरती ही जी थीम आहे किंवा घोषवाक्य आहे हे यावर्षी निर्माण केलेलं आहे. आणि असेच दरवर्षी प्रत्येक वर्षी हे घोषवाक्य राहतात आणि त्यानुसार जे जागतिक आरोग्य संघटना आहे याच्यावरती काम करतात. याच्यावरती काही आपले जे ज्या आरोग्य संघटना आहेत त्यातले जे देश असतात आणि आपल्याला 2020 पासून ते 22 पर्यंत आपण जे जागतिक आरोग्य संघटना याचा जे ग्रँट मिळतात आपल्याला किंवा आपल्याला अनुदान मिळतात, त्यात सिंह वाटा असतो आणि त्याच्यातूनच आपल्याला जे काही व्हेंटिलेटर मिळाले असतील, मास्क मिळाले असतील, इतर काही गोष्टी ज्या मिळाल्या होत्या परदेशातून सुद्धा भारतात आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला होता चायनामध्ये, भारतात आणि इतर देशात, या सगळ्यांना जो मदतीचा हात देतात, तर ही जी संघटना आहे याच्याच अनुषंगाने आज आपण एक आपले जे विद्यार्थी आहेत श्रीमती गंगूबाई संभाजी शिंदे या नर्सिंग कॉलेजचे, जे आपल्याला एक छोटेखानी एक रोल.